सोशल मीडियासाठी व्हिडिओ शूट करणं युवकांना पडलं महागात. करवीर पोलिसांची तात्काळ कारवाई. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर चिखली फाटा येथे ओंकार हॉटेलजवळ काही युवकांनी हातात चाकू आणि कोयता यासारखी हत्यारे घेऊन सोशल मीडियासाठी व्हिडिओ शूट केला होता. हा व्हिडिओ काही वेळातच व्हायरल झाला. घटनेची माहिती मिळताच करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी तातडीनं पथक तयार करून संबंधित युवकांचा शोध घेतला आणि सर्वांना ताब्यात घेतलं. सदर युवकांविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Subhash Saravdekar, Sujay Davane, Ranjit Patil, Rahul Desai, Sanjay Kashid तसेच पोलीस कॉन्स्टेबल अमोल चव्हाण, विजय पाटील आणि प्रकाश कांबळे यांनी सहभाग घेतला. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.
मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. 4-5 तरुण या परिसरात दंगामस्ती करत होते, दहशत माजवत होते. एकाच्या हातामध्ये कोयता होता आणि एकाच्या हातामध्ये चाकू होता. तो जसा व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाला त्यावर आमचे DB पथक मधील सर्व अंमलदार सगळ्या टीम तयार करून ते कोण युवक होते त्याची माहिती घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाई केलेली आहे. आणि त्यांना या ठिकाणी काय काय जरी दंगामस्ती केली, दहशत माजवली, त्या अनुषंगाने माहिती घेऊन गुन्हा दाखल करत आहोत आणि कारवाई करून त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत. असे प्रकार तरुणांच्याकडून जर घडले तर त्याच्यावरती पोलीस प्रशासन त्वरित कारवाई करेल, ॲक्शन घेईल. जर कोणत्याही ठिकाणी असे जर प्रकार चालत असतील, असे घडत असतील तर त्याची माहिती पोलिसांना, करवीर पोलिसांना जर त्वरित मिळाली तर ॲक्शन घेणं सोपं होईल. तर तरुणांना पण, या तरुणांच्या मध्ये काही तरुण हे सिव्हिल इंजिनियर आहेत, काही ITI झालेले आहेत, सुशिक्षित असणारे तरुण सुद्धा जर अशा चुकीच्या मार्गानं जर संगतीमुळं, मित्रांच्यामुळे जर करत असतील तर पालकांनी सुद्धा सजग होणं गरजेचं आहे. पालकांनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.